कल्याण पूर्वचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी ठाण्यातील रुग्णालयात येऊन त्यांची भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कल्याण शहर कक्षप्रमुख चंद्रसेन सोनावळे, युवासेना विधानसभा अध्यक्ष अजय गायकवाड, अक्षय गाडे आदी उपस्थित होते. त्याचबरोबर पुढील उपचारासाठी मदतीचा हात म्हणून त्यांना मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून एक लाख रुपयांची मदत केली आहे. त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीद्वारे सहकार्य केलं जाणार असल्याचं यावेळी महेश गायकवाड यांनी सांगितलंय. महेश गायकवाड यांच्या भेटीनंतर हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक गोपाळ सिंग यांनी देखील जंगले यांच्यावर पूर्णपणे मोफत उपचार करणार असून या अगोदर जमा केलेली रक्कम देखील कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी परत करणार असल्याचं जाहीर केलंय. याबद्दल महेश गायकवाड यांनी देखील त्यांचे आभार व्यक्त केले.
आत्ताच रुग्ण जगन जंगले व त्यांच्या कुटुंबाशी भेट झाली. जगन यांची अतिशय हलाखीची परिस्थिती आहे आणि त्यांच्या घराचा घराची परिस्थितीसुद्धा हलाखीची आहे आणि ते प्रायव्हेट कामाला मुंबई या ठिकाणी जात होते दादरला आणि ते जात असताना काही चोरट्यांनी मोबाईल बळकवण्याच्या उद्देशाने त्यांच्यावरती हल्ला केला. हल्ला केल्यावेळेस ते कोसळले, ट्रेनखाली पडले आणि त्यांचे पाय त्याच्यामध्ये त्या अपघातात दोन्ही पाय त्यांचे निकामी झालेले आहेत. आम्ही गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना आता मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे माननीय खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सुद्धा आता आपण त्यांना मदत करतो आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा आता सूचना दिल्या आहेत की तो पूर्णपणे बरा होत नाही तोपर्यंत त्याला आपल्या माध्यमातून मदत केली जाईल.
या ज्या घटना असतात ट्रेनमधनं हल्ले करण्याच्या, त्या वारंवार होत असतात. याला रोखण्यासाठी काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजे असं वाटतं.
याला कडक कायद्याची गरज आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी अशा घटना होतात त्या त्या ठिकाणी बीट मार्शलच्या माध्यमातून किंवा पोलीस यंत्रणामध्ये वाढ करण्याची गरज आहे. त्यामुळे मी प्रशासनालासुद्धा विनंती करतो की आपण अशा घटनाला आळा बसण्यासाठी पोलीस बळांचा जास्त वापर करायला हवा.
आता हे पेशंट आहेत जगन जंगले, साधारण तीस वर्षाचा मुलगा आहे. तर याचा बुधवारी संध्याकाळी ट्रेनमधून पडला तो आणि त्याचे दोन्ही पाय ट्रेनच्या चाकांखाली आले. तर जागेवरच त्याचे दोन्ही पाय कट झाले होते आणि साधारण रात्री एक अकरा बाराच्या दरम्यान आपल्या हॉस्पिटलला घेऊन आले. आला तेव्हा त्याची कंडिशन अतिशय सिरियस होती. तर ब्लड लॉस भरपूर झालेला होता.
मग आम्ही रात्रभर अगोदर त्याचा जीव वाचवायचा आम्ही प्रयत्न केला. रात्रभर आमची सर्व हायलँड हॉस्पिटलचे सर्व I C यूची टीम, मी स्वतः, आम्ही सर्वजण रात्रभर त्याला भरपूर ब्लड चढवले. आम्ही त्याची कंडिशन स्टेबल केली आणि नेक्स्ट डे आम्ही सर्जरी केली. आणि जी खराब जखम होती, ते ट्रेनखाली जेव्हा कोणताही आपला अवयव क्रश होतो तेव्हा ती जखम अतिशय वाईट पद्धतीने हे झालेली असते. तर आपण ते नेक्स्ट डे सर्जरी करून ते सर्व जखमा साफ केल्या. अनफॉर्च्युनेटली त्याचे दोन्ही पाय जाग्यावरच कट झाले होते आणि त्या ट्रेनखाली आल्यामुळं ते पुन्हा जोडण्याच्या अवस्थेमध्ये नव्हते ते. तर आपण ते एक सर्जरी केली आहे. आता त्याची जीवाला तर धोका नाही आहे. I C यूमध्ये ॲडमिटेड आहे तो, कंडिशन स्टेबल आहे, पण त्याला अजून सर्जरीज लागणार आहेत. ते आपल्याला जे पाय जे कट झालेले आहेत त्यांना व्यवस्थित पुन्हा सर्जरीज करून अशा पद्धतीने हे करायचं की त्याला नंतर भविष्यात जे आपण कृत्रिम पाय लावणार आहेत ते व्यवस्थित बसले पाहिजे.